आपण आज मस्त गरमागरम दालबाटी आणि चुरमा याची रेसिपी बघूया. अगदी मस्तपैकी चुरमाही खूप छान लागतो. चला तर मग नमस्कार, मी जुई आणि जुईज किचन अँड हॅक्समध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी ही डाळ, मुगाची डाळ बिना सालाची घेतली आहे. अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. साधारण बऱ्याचशा डाळी या भिजवूनच वापराव्या, यांनी इंधन तर वापर वाचतंच वाचतं, शिवाय युरिक ॲसिड वगैरे सारख्या प्रॉब्लेम्स होत नाहीत. हे भिजवून घेतलं म्हणजे वरचं पाणी नीट काढून टाकावं आणि त्याच्यानंतर डाळी वरणाला लावून टाकाव्या. तसा मी आता कुकर लावलेला आहे. डाळ अगदी थोडीशी आहे, हे पाही चिंच याच्यावर ठेवलेली आहे आणि चिंच पण शिजून निघणार, छान मऊ होऊन जाईल कुकर होईपर्यंत. तर डाळ मी अगदी थोडीशी घेतली आहे, पण तरी पण ती डाळ वरण घट्ट करायचं कसं ते मी तुम्हाला ते गंमत सांगणार आहे. आता बिट्टीचं पीठ म्हणजे गव्हात थोडी हरभरा डाळ, थोडासा मका हे घेऊन आणि मी छानपैकी जाडसर असं दळून आणलेलं आहे. आणि त्या पिठामध्ये मूठ वळेल साधारण इतकं तूप आणि थोडासा ओवा आणि थोडंसं मीठ टाकून छानपैकी मळून घेतलं आहे मी. हे अर्धा तास वगैरे त्याची रेसिपी काही तुम्हाला ती दाखवली नाही, उगीचच व्हिडिओ वाढतो म्हणून ती रेसिपी मी दाखवली नाही. आता हे पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. ज्या कढईत मी मळलं होतं त्या कढईतच मी थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि पाणी थोडंसं घ्यायचं आहे, जेमतेमच. हे तुम्ही त्याची क्वांटिटी नीट जेव्हा मी सगळ्या टाकीन तेव्हा तुम्ही बघू शकता की याची क्वांटिटी केवढी येते. पाणी अगदी जेमतेमच घेतलेलं आहे आणि ही मी ट्रिक मी स्वतः शोधून काढली आहे, कारण त्याच्या मागे एक विचार होता की हे पाणी वाया जातं. मला सारखी खंत वाटायची की हे पाणी वाया जातं, हे पाणी वाया जातं. सो आपण त्याचं काय करायचं ते बघूया आज. म्हणूनच आपण खूप ढुम ढुळढुळीत अगदी पाणी घेणार नाही आहे, थोडंसंच घेतलं आहे मी, अगदी कढईभर किंवा अर्धी कढई वगैरे पाणी घेतलेलंच नाही आहे. बस त्या बिट्ट्यांना वाफवण्या इतकंच पाणी आपण घेतलेलं आहे. हे एक दोन तीन ग्लास पाणी असेल, त्याच्यातलं अर्ध अधिक बिट्ट्या शोषून घेतात आणि त्याची वाफ वगैरे शिजण्यामध्ये चाललं जातं. बाकी काय करायचं ते आपण बघूया. तर या बिट्ट्यांना असं मस्तपैकी मध्ये छानपैकी पाणी लावून लावून एक छिद्र करून घ्यायचं, म्हणजे ते त्याही साईडनी मधल्याही साईडनी छानसं शिजून निघतं बिट्ट्या. आणि शिवाय तुकडे करायला सोपं जातं, म्हणजे एका चक्राचे असे असे मस्तपैकी केकसारखे तुकडे केले की झालं, सुंदर त्याचे तुकडे होतात. सो हा ही लास्ट गोळी अगदी छोटे बिटे करायचे नाही आहे, चांगले धबडधबड मोठे करायचे आहेत आणि पोहायला सोडून द्यायचे आहेत त्या उकळत्या पाण्यामध्ये. हे बघा, अगदी सोपा प्रकार आहे तो.
नवख्या मुलींना पण करता येईल. आता हे बघा, एवढंच पाणी मी तुम्हाला म्हटलं होतं तसं एवढंच पाणी ठेवलेलं आहे आणि त्याला मस्त असं छान त्या बिट्ट्यांना आंघोळी घालायच्या आहेत. आणि काही नाही, ती डुबली नाही तरी आपण वाफ जे पाणी जेव्हा शेव ठेवतो याच्यावर तेव्हा शिजून जातात त्या बिट्ट्या. तुम्हाला मी दाखवणार आहे. उकळतंय पाणी म्हणजे काही खूप काही त्याच्या खाली आच नाही आहे, मंद आचेवरच आहे सगळं पाणी. मी फक्त उकळीपर्यंत आणलेलं होतं हे. सो आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवू आणि वाट पाहू, तोवर पुढची प्रोसिजर करू आपण काय ती. तर आता आपण कुकर झाला आहे का बघूया. तर हे बघा, कुकर झालेला आहे आणि ही चिंचही छान मऊ मऊ मस्त शिजलेली आहे. चिंच भिजवायची हीच ट्रिक आहे की ती कुकरवर वगैरे ठेवून द्यावी. तर डाळ शिजलेली आहे आणि आता आपण परत या बिट्ट्यांकडे लक्ष देऊ आणि यांना उलटं करूया. हे बघा, जपून उलटं करायचं, पाणी तोंडावर उडेल नाही तर. आता याला या साईडनी परत एकदा छानपैकी शिजू देऊया. बिट्ट्या मोठ्या मोठ्या होतात छान शिजून शिजून. हे बघा, पाणी पण आटलंय आता याच्यातलं आणि छान शिजलेले आहेत. आता मी त्या ताटात काढून घेते आहे. या थोड्या जरा जराशा वेळाने थंड होतील. तर बघा कशा फुलून आणि मस्त मोठ्या मोठ्या झाल्या आहेत या बिट्ट्या. आता हे पाणी आपण असंच ठेवणार आहे, फेकायचं नाही आहे. आणि बघा, आता मी तुम्हाला म्हटलं होतं की पाणी अगदीच कमी ठेवायचं आहे ते यासाठी. आता आपण वरण फोडणीला घालूया. तर हे मी तेल घालते आहे. तेल अगदीच बेताचं आहे. मुळात मी कमी तेल वगैरे घालूनच रेसिपी बनवत असते. तेलात मोहरी, जिरं, ठेचलेला लसूण आणि टाकायची आणि फोडणी द्यायची आहे. हिंग टाकू नये साधारण, लसणीला त्याचा फ्लेवर ॲडजस्ट होत नाही. हे कढीपत्त्याचं आहे, फळाच्या टोक टाकलेलं आहे मी, जरा झुपका टाकलेला आहे, मला आवडतो त्याचा फ्लेवर. कढीपत्ताही टाकून घेतला आहे मी. आणि आता हे आपण बिट्ट्या उकळलेलं पाणी याच्यात टाकायचं आहे. हे बघा, याने काय होतं की वरण घट्ट पण होतं आणि आपण काय बिट्ट्या ज्या आपण मळलेल्या असतात ना पीठ, याच्यामध्ये भरपूर साधारण आपण मोहन घातलेलं असतं तुपाचं, तर जरा जीव आपला हळहळतोच की अरे अरे आपण हे पाणी फेकून देणार का. सो त्याचा असा उपयोग करावा. आता याच्यामध्ये मी सगळं तिखट, हळद, मीठ, गूळ, चिंचेचा कोळ हे सगळं घालून घेतलेलं आहे. डाळ पण घातलेली आहे मी ती घोटून. आणि आता याला एक गुड स्टर देऊया.
छानसं ढवळायचं आहे. पहा, तुम्हाला पाणी जर कमी पडलं तर तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी काही पाणी म्हणजे पुरेल आणि संपेल इतपतच पाणी टाकलेलं होतं. जर हे वरण घट्ट वाटलं तर पाणी वाढवून घ्या, थोडंसं वाढवू शकता आणखीन. गरम पाणी टाकायचं थोडंसं. आता हे मस्त खळखळ खळखळ उकळू देऊया थोड्या वेळात. हे बघा, असं या प्रकारे उकळलेलं आहे आणि हे वरण तयार आहे मस्त छानसं असं. बरेचदा आपण चिंचेची चटणी घे केलेली असते, तर ती चिंचेची चटणी पण अशा प्रकारे टाकली तरी चालते. आता या बिट्ट्या आपण तळायला सोडू. मी या अशा कापून घेतलेल्या आहेत त्या, या अशा याच साईजमध्ये मध्ये छिद्र पाडल्यामुळे याच साईजमध्ये त्या देतात. आता हे तळायला टाकूया आपण. या सतत फिरवत राहायच्या आहेत, ही साईड ती साईड वगैरे, कारण थोडीशी ट्रँग्युलर वगैरे अशी असा शेप नॅचरली येऊनच जातो त्याला. काही ठिकाणी या पिवळसर पण आवडतात. तुम्हाला जर तसंही आवडत असेल तर याच्यामध्ये थोडीशी हळद तुम्ही टाकू शकता. मला काही त्याच्यात पॉईंट वाटत नाही, त्यामुळे मी टाकलेली नाही आहे, आवडतही नाही मला. आणि लॅटर ऑन आपण चुरमा करणार आहोत, मग तो चुरमा पिवळा पिवळा धम्म दिसायला लागेल, त्याच्यामुळे मी काही हळद त्याच्यामध्ये टाकत नाही. बघा, मस्तपैकी गोल्डन कलरवर हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बढ़िया सा गोल्डन कलर आना चाहिए. ये देखो भाई, चमक रहा है ना सोने के जैसे. चलो इसे निकाल लेते हैं. अब अब दूसरी बारी. तो चलो फटाफट एक एक करके एक एक करके अपन ये सब तल लेंगे. और मैंने सब तल लिए हैं. आता चुरमा बनायची पद्धत म्हणजे एका मिक्सरच्या पॉटमध्ये थंड झालेल्या बिट्ट्या कुस्करून टाकायच्या. थोड्याशा कुस्करायच्या त्या, अखंड नाही टाकायच्या, नाही तर ब्लेडला डॅमेज होईल. थंड थंड झालेल्या बिट्ट्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि फक्त ओवा टाकायचा आहे थोडासा. आता साखर आत्ताच नाही टाकायची आपण, नाही तर गोळेच होऊन जातील. सो त्याला मस्तपैकी एक फिरवून घ्यायचं आहे दोन एक दोन एक एक दोन मिनटं अगदी. आणि हा मस्त बारीक भुगा झालेला आहे, छान टेस्टी. आता याच्यात आपण टाकू पिठी साखर, हवी तेवढी टाकून घ्यायची आहे आपल्या आपल्या मनाप्रमाणे, हवी तशी कमी जास्त चालते आहे. थोडीशी तुम्हाला पाहिजे तर विलायचीची पूड पण टाकू शकता, मी नाही टाकलेली.
कारण सगळ्याच गोष्टींमध्ये विलायचीची पूड मलाच आवडत नाही, त्यामुळे मी टाकली नाही आहे. काही गोष्टींमध्ये ती सूट होते, काही गोष्टींमध्ये नाही होत सूट. सो चलो भाई, हो गया सब, खाना खाने बैठते हैं. हे बघा मस्तपैकी आता याच्यात वरण घेतलेलं आहे, या बिट्ट्या वाढते आहे आणि चुरमा घेऊया आपण सोबत. आणि बिट्ट्या करताना चुरमा आवर्जून करावाच, म्हणजे काय होतं, जेवणात एका पक्वानाची भर पडते आणि अप्रतिम लागतो हा चुरमा, काही पाहायचंच काम नाही आहे. मस्त ह्याच्यावरती वरणावर तुपाची धार, वाह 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 वाह, क्या बात है भैया. ऐसा खाना हो तो बिल्कुल पेट भर जाएगा, खाने वाला भी वाह वाह कर उठेगा. तो चलो फटाफट सब्सक्राइब करें चैनल को, प्लीज़ कीजिए चैनल को सब्सक्राइब, यानी मुझे ऐसे ही अच्छी अच्छी सी रेसिपीज़ आप तक पहुंचाते हुए आनंद आएगा बड़ा. तो thanks, फिर से मिलते हैं, नमस्कार.